नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया मटर पुलाव. छान असा अप्रतिम स्वादाचा आपण आज मटर पुलाव बनवतोय. वेळ न घालवता याची साहित्य आणि कृती आपण पाहूया. इथं खडे मसाले तमालपत्र आपण फोडणीसाठी घेतलेलं आहे. 250 ग्रॅम मटर दाणे घेतलेले आहेत. गाजर चिरून घेतलेलं आहे. एक अर्धा किलो आपण बासमती तांदूळ अर्धा तास भिजत घातलेला आहे. आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, त्याच्याबरोबर टोमॅटोही घेतलेला आहेत आपण. मिरची उभी चिरून घेतलेली आहे आणि 8 ते 10 काजू पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1-2 चमचे तुपावरती आपण हा भात फोडणीला टाकूया. जो आपण हा आता पुलाव करतोय तो पुलाव आपण 2 चमचे तुपावरती फोडणी करायची आहे. आणि ज्यावेळेस आपण तुपावरती भात ह्या पुलावची फोडणी करतो, अप्रतिम चवीचा पुलाव होतो मंडळी. जिरे मोहरीची आपण छान फोडणी तडतडली की हळद आणि हिंग फोडणीला टाकूया. एक छोटे 2 चमचे हळद आणि अर्धा चमचा हिंग आपल्याला फोडणीला द्यायचा आहे. हे पहा, 1-2 तमालपत्री घेऊया आणि काही खडे मसाले घेऊया आपण. लवंग, दालचिनी, हिरवी वेलची, 2 ते 4 मिरीदाणे आपण घेतलेले आहेत आणि काळी वेलची घेतलेली आहे. छान असा खमंग सुवास येईपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाले की आपण कांदा फोडणीला टाकूया. एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा आपण घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत ह्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. आणि हे सगळा कांदा पूर्ण लाल होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. कांदा मऊसर होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. हे पहा, खमंग अशी ही फोडणी परतली की आपला भातही चवीला छान होतो. काजू पाकळ्या आपण 8 ते 10 काजू पाकळ्या घेतलेल्या आहेत. काजूबरोबर आपण शेंगदाणेही घेऊ शकतो. शेंगदाणेही छान लागतात बरं का मंडळी. तुम्हाला जर आवडत असतील तर शेंगदाणे फोडणीला टाका काजूबरोबर, अप्रतिम चवीचे शेंगदाणे लागतात भातामध्ये. 1-2 चमचे आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. कोथिंबीर घेऊया. कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट आपल्याला छान कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचे. आणि प्रत्येक जिन्नस जे आपण आता जे घेतलेले आहेत पदार्थ फोडणीला ते व्यवस्थित असे आपल्याला ह्या जो मटर पुलाव आपण बनवतोय त्याच्यासाठी छान असे व्यवस्थित हे परतून घ्यायचेत आपल्याला. कच्चं कुठलं राहायला नाही पाहिजे मंडळी. आणि जेवढी फोडणी आपण परतून घेणार तेवढा आपला जो पदार्थ आहे तो चवीला छान होतो. आता आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी काही पावडर मसाले घेतलेले आहेत, पावडर मसाले घालूया. 1 चमचा आपण धने जिरे पावडर घेणार आहे. टोमॅटो आपण परतून घेऊया.
टोमॅटोही आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतायचा आहे. आणि पावडर मसाल्यामध्ये आपण धने जिरे पावडर घेतलेली आहे, गोडा मसाला घेतलेला आहे आणि घरगुती मसाला घेतलेला आहे. जेव्हा गोडा मसाला आपण ह्या पुलावला घालतो छान चव येते गोडा मसाल्याने. गोडा मसाला नसेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला घ्या. धणे जिरे पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा आपला घरगुती मसाला आपण घेतलेला आहे. जर गोडा मसाला नसेल तर तुम्ही इथं बिर्याणी मसालासुद्धा वापरू शकता. छान चवीचा हा मटर पुलाव होतो. आणि पावडर मसाले घालून आपण हे चांगले छान खमंग परतून घेऊया. मसाले सगळे आपले व्यवस्थित परतून झाले की आपण भाज्या फोडणीला घेऊया. 250 ग्रॅम इथं आपण ताजे मटार दाणे घेतलेले आहेत. छान असे हे मटार दाणे आपल्याला परतून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. आणि आता मटारचा सीझन आहे मंडळी, ह्या मटारच्या सीझनमध्ये अशा प्रकारे तुम्ही पुलाव करून पहा. अगदी हॉटेलमध्ये पुलाव खात असाल त्याच्यापेक्षाही भन्नाट चवीचा हा पुलाव होतो. मटरदाणे परतून झाले की आपण जे गाजर चिरून घेतलेले आहेत ते गाजर फोडणीला टाकूया. छानपैकी हे गाजरही आपल्याला परतून घ्यायचे आहेत. प्रत्येक गोष्ट मी वेगवेगळी टाकून परतून घेतलेली आहे मंडळी, पहा तुम्ही. छान असं हे सगळं व्यवस्थित खमंग अशी ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. भाज्या, गरम मसाले, कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट छान असं व्यवस्थित आपण परतून घेतलं तर आपल्या जो पुलाव आपण करतोय पुलाव छान चवीचा होतो. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा ह्या सगळ्या भाज्या आणि हे मसाले आपण परतून घेऊया. 2 चमचे तुपावरती आपण हा जो पुलाव करतोय मंडळी, अप्रतिम चवीचा पुलाव होतो हा. आता जे अर्धा तास आपण तांदूळ भिजत घातले होते, बासमती तांदूळ, ते घेतलेले आहेत. इथं कोणताही तांदूळ तुम्ही घ्या, फक्त मोकळा होणारा म्हणजे भात सळसळीत होणारा तांदूळ पाहिजे, चिकट होणारा भात घेऊ नका. आणि अशा प्रकारे हा जो तांदूळ आहे हा एक 5 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी घरच्या साहित्यात म्हणाल तर पटकन होणारा हा पुलाव आहे. खूप छान चवीचा पुलाव होतो मंडळी. एक 5 मिनिट आपण हा तांदूळ परतून घेतला की आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि हे पाणी आता मोजून नाही घातलेलं, मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. तर इथं कुकरमध्ये पहा तुम्ही, तांदूळ जेवढा बुडेल तेवढंच पाणी मी घातलेलं आहे, जास्ती पाणी नाही घातलं. हे पहा, जेवढा तांदूळ बुडेल तेवढंच पाणी आपण घेतलेलं आहे. आता एक उकळी आली भाताला आपल्या की आपण झाकण लावूया आणि कुकरच्या 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. छान चवीचा हा पुलाव होतो मंडळी, करून पहा तुम्ही.
झाकण लावूया आपण कुकरचं. एक उकळी आली की कुकरला झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. हे पहा, आता कुकर थंड झालेला आहे, आपण उघडून पाहूया. आणि अशा प्रकारे आपला छान असा मटर पुलाव तयार आहे. करून पहा, खाऊन पहा मंडळी, अप्रतिम चवीचा हा पुलाव होतो. आपण जे तूप फोडणीला टाकलेलं आहे त्या तुपामुळे इतका खमंग सुवास सुटलेला आहे ह्या पुलावचा. आणि हे पहा, अजिबात सुद्धा आपला भात चिकट शिजलेला नाहीये, मोकळा सळसळीत तांदूळ झालेला आहे. हे पहा, छान चवीचा हा भात जो पुलाव आहे मस्तपैकी चवीचा होतो मंडळी, अप्रतिम चवीचा आणि पटकन होणारा आहे, वेळ लागत नाही. हे पहा, शिजलेला सुद्धा व्यवस्थित आहे आपला. आणि अशा प्रकारे तुम्ही करून पहा. पुन्हा एकदा मी दाखवते आपला छान असा तांदूळ किती सळसळीत शिजलेला आहे. हे पहा, अजिबात चिकट कुठे झालेला नाही. आपण 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि अगदी भात शिजेल एवढंच आपण पाणी घातलेलं आहे, त्याच्यामुळे हा भात चिकट झाला नाही. आणि अर्धा तास आपण तांदूळ भिजत घातल्यामुळे हा तांदूळ सळसळीत मोकळा शिजला आहे आणि पटकन शिजलेला आहे, वेळ लागलेला नाही आहे. 1-2 चमचे तूप आपण पुन्हा एकदा वरून घालूया आणि तूप घालून पुन्हा हा एकसारखा आपल्याला भात करून घ्यायचा आहे जो आपण पुलाव केला आहे. तूप घालून हा एकसारखा पुलाव वर खाली करून घेऊया आपण. हे पहा, आणि आता सर्व करूया. अप्रतिम चवीचा हा पुलाव होतो मंडळी. अगदी अर्धा किलो तांदूळ जो आपण घेतलेला आहे त्या तांदळामध्ये 2 ते 3 माणसं आरामशीर पोट भरून जेवू शकतात. हे पहा, छान असा चवीचा आणि भाज्यांचं कॉम्बिनेशन किती छान दिसतंय पहा आपल्या पुलावमध्ये. खूप छान चवीचा हा पुलाव होतो. आणि आता मटरचा सीझन चालू आहे मंडळी, मस्तपैकी आपल्याला मटर पुलाव करायला काहीच हरकत नाहीये. छान असे आपण मटर पुलावची चव घेऊया, मस्तपैकी मटर पुलाव बनवूया. आणि भरपूर सारे मटर, आता मटर सीझन चालू आहे, मला वाटतं भरपूर साऱ्या रेसिपीज आपण मटरपासून बनवू शकतो. तर अशा प्रकारे हा पुलाव बनवून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण सर्व करूया. हे पहा, याच्याबरोबर आपल्याला कांदा टोमॅटोची कोशिंबीर करायची आहे. एक तळलेला पापड घ्यायचा आहे आणि तळलेल्या पापडाबरोबर आणि कांदा टोमॅटोच्या कोशिंबिरीबरोबर आपल्याला या पुलावचा स्वाद घ्यायचा आहे. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.